ट्रकखाली चिरडून युवक जागीच ठार झाला असून एक जण गंभीर जखमी झालाय. ही घटना यवतमाळ जिल्ह्यातील वणी तालुक्यात घडली आहे. वणी वरोरा मार्गावर असलेल्या संविधान चौकात ट्रकने युवकाला चिरडलाय. यात युवक जागीच ठार झालाय तर त्याचा सहकारी गंभीर जखमी झालाय. धडक देणारा ट्रक दुचाकी पोलिसांनी ताब्यात घेतलाय. अपघातातील गंभीर जखमी तरुणाला एका खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलंय. वणी वरोरा मार्गावरील संविधान चौक परिसरात एकाच वेळी दोन अपघात झाले. एका दुचाकीने वरोरा येथील राहुल बोरा हा दिलीप अंदवाणी या युवकाला सामान खरेदीसाठी वणीत घेऊन आला होता. सामान घेऊन परत जात असताना मागून येणाऱ्या एका ट्रकनं त्यांच्या दुचाकीला जोराची धडक दिली. त्यात मागे बसलेला दिलीप अंधवाणी हा युवक जागीच ठार झाला तर राहुल बोरा हा गंभीर जखमी झाला. दरम्यान याच मार्गाने जात असलेले युवा सेनेचे उपजिल्हा प्रमुख अजिंक्य शेंडे यांनी तात्काळ घटनास्थळी रुग्णवाहिकेला पाचारण केलं तर पोलिसांनाही घटनेची माहिती दिली. त्यानंतर पोलीस घटनास्थळी पोहोचले. या अपघात प्रकरणी ट्रक चालक खुशाल उघडे याला अटक करण्यात आली आहे. त्याच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून या घटनेनंतर काही वेळातच याच ठिकाणी दुसरी अपघाताची घटना घडली. यातही एका दुचाकीला मागून येणाऱ्या ट्रकने धडक दिली. मात्र प्रसंगावधान राखत दुचाकी स्वाराने लगेच उडी मारल्याने तो थोडक्यात बचावलाय. प्रतिनिधी Ajit Mahindre, news today twenty four, Wani, Yavatmal.